स्वागत आहे तुमचं वायब ऑन सफरवरती. आज आपण जातोय खंडोबा टेकडी धायरी येथे. चला तर मग बघूया आपली आजची पूर्ण जर्नी एका दिवसाची.
चला तर आता आपण थांबलेलो इथं किराणा दुकानामध्ये चिरमुरे आणि शेव घेण्यासाठी. आता इथून आपण निघतोय खंडोबा टेकडीकडे. चला तर मग बघूया. असला स्लिपरी रोड आहे. आता जावं तर लागणार आहे. समोर दिसणार आहे ती खंडोबा टेकडीच आहे. चला तर मग आता इथून असा पूर्ण चढ लागतोय आपल्याला वरती जाण्यासाठी. त्यातून मी एकटी आल्यामुळं मला जरा मोबाईल पकडता नाही येतंय, तर मी ट्राय करते तुम्हाला दाखवण्यासाठी. वा, इथून असा दिसणारा हा नजारा, इथून हा इतका सुंदर असा दिसणारा नजारा खंडोबा टेकडीवरून. हे खाली इकडं खडकवासला वगैरे इकडच्या साईडला आणि इकडं नरे आणि धायरी. मी एकटीच आले होते इथं फिरण्यासाठी. Solo travel is best. Me solo आल्यामुळं मला जरा मोबाईल हँडलिंगचा प्रॉब्लेम येतोय, तरी मी तुम्हाला दाखवण्यासाठी सा ट्राय करते इथं सगळं. ही समोर दिसणारी आहे ती खंडोबा टेकडीच आहे. इथं लिहिलंय रस्ता नसल्यामुळे वाहने सावकाश चालवा. तशी आपली गाडी हळूच चालू आहे, कारण रोड पूर्ण खराब असल्यामुळं. आपण पूर्ण टेकडीवरती जाईपर्यंत असाच रोड आपल्याला बघायला भेटेल. पण इतक्या जवळचं लोकेशन आहे की बास. पण हे खूप लोकांना माहितीच नाहीये लोकेशन. इतकं जवळ आहे की पुण्यापासून बास. धायरी गावाच्या जस्ट एक किलोमीटर नियर बाय आहे धायरीपासून. तर जस्ट आपल्या गाडीतलं पेट्रोल संपले आणि इथं ढकलत आणून मी गाडी लावली. आत्ता बघू आता कोण येते पेट्रोल घेऊन. इथं वरती तिकडं खंडोबा टेकडी. इतक्या निसर्गरम्य वातावरणात आलोय आपण आणि हे आता असं झालंय. पण बघूया काय होतंय. नो टेन्शन लेने का नाही.
घरूनच नियोजन करून आली आहे मी मस्तपैकी भेळ बनवण्याचं. येताना आत्ता इथं शेव आणि चिरमुरे घेतल्यात आणि अशा सह्याद्रीच्या ठिकाणी एकदम बसून खायचं आता. तऱ्हेने भेळ बनवून झाली आहे. असं सह्याद्रीच्या घोशीत बसून खाण्याचं सुखच एक वेगळं असतंय. पाऊस मोठा येईल असं वाटतंय आता, कारण पावसाचं पूर्ण वातावरण झालेलं आहे. मग इकडं तर पूर्ण आभाळ गच्च भरायला दिसतंय. पलीकडून मगाचे डोंगर दिसत तर होते मगाशी, बट आता काहीच दिसत नाहीयेत. पाऊस वाढायला लागलाय पूर्ण. मला निघावं लागेल वाटतंय आता. ही माझी गाडी. बोललेलं तेवढ्यात पाऊस चालू झाला. खूप मोठा पाऊस आहे हा. मी छत्री घेऊन उभारल्यामुळे आणि कॅमेरामध्ये कॅप्चर नाही होत, बट पाऊस मोठा आहे. इकडं खाली तर मगाशी आपल्याला बिल्डिंग दिसत होत्या, सगळं धुक्यामध्ये झाकून गेलंय पूर्ण, कारण पाऊस खूप मोठा चालू आहे हा. काहीच नाही दिसत आहे पलीकडचं. पलीकडचे डोंगर वगैरे दिसत होते मगाशी, आता काही पूर्ण दिसायचं बंद झालंय. इतकं सुंदर आहे ना ही जागा. एक वेळ अवश्य भेट द्या तुम्ही एकदा खंडोबा टेकडी धायरी. पाऊस काही थांबायचं नाव पण घेत नाहीये. पाऊस चालू आहे त्याच्यामुळे छत्री पकडून बसलीये मी इथं. पूर्ण पाऊस आहे पलीकडं. पूर्ण पाऊस गेलेला आहे, पूर्ण वातावरण क्लीन झालं एकदम. पूर्ण पाऊस येऊन गेलाय. तर थोडा वेळ थांबायचं, संध्याकाळच्या टायमिंगला सायंकाळ झाली की घरी निघायचं. इतक्या भारी लोकेशनला मी आली आहे ना, सो तुम्ही एकदा नक्की या.
इथून स्टार्ट करते मी खंडोबा टेकडी आता चालत. गाडी तिथंच पार्क केली आहे मी खाली मगाशीच. टेकडी छोटी असल्यामुळे लगेच वरती पोहोचेल, पण पाऊस नक्की येईल. तेवढ्यात मी वरती पोहोचले तर पाऊस चालू झाला होता.
थोडे उंगली टाकून बघ.
इतका सुंदर व्ह्यू आहे ना हा. हे मी एक्सपेक्ट पण केलं नव्हतं की इतकं सुंदर व्ह्यू असेल इथून दिसणारा पावसानंतर, कारण हेच बघण्यासाठी आपण खूप लांब लांब जातो.
इकडचं पण सर्व गायब झालेलं आहे.
अशा तऱ्हेने आपलं गाडीचं पण टेन्शन मिटलेलं आहे. माझा भाऊ मला घ्यायला येतोय खाली, त्याच्यामुळं त्यातून हे इतकं सुंदर बघायला भेटलं याचं सुख वेगळंच. असंच नवनवीन अजून जर तुम्हाला माझ्याकडून बघायचे असतील व्ह्यू तर नक्की चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
सो तुम्हाला जर माझे असेच व्हिडिओ जर आवडत असतील तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you.